दोन्ही ॲक्शन. होतात केसात टाकू नका ना जास्त.
गेले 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 गेले.
ओके, गेले sir. Mood या and action. Smile. Yes, खुश. बस झालं ताट एकदाच.
कोण आहे?
मी.
चलो रेडी.
थोडं मागे थांबा, बॅलन्स मागे ठेवा.
साईड.
माझं थोडे राईट.
दादा राईट, थोडासा बॅलन्स, बस. स्माइल. त्यांना तिघांनी बघा, तीन पुरुष तुला ओवाळतात. हात ही कमी केलं, हात जोडणं खाली सोडले हात. थोडं हलकंसं भरून आलं. यस, भरून आलं. बघितलं त्यांना परत. Very good. आता उठले.
चल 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 चल.
अरे पडेल
काही काय नाही होते.
काय?
थांब इकडे. हा, आता मी हात काढतोय. डोळे उघडायचे नाहीयेत. मी म्हणलं की मग उघड. आणि आता उघड डोळे.
Thank you. किती छान.
मी गाणं, मी गाणं. हे बघ, मी गाणं. तू तिकडून ये, तू तिकडून ये.
तू डिरेक्टरचा चेहरा दाखव.
तिकडून ये बघ. हा, चल. ये, ये.
ओके, इसके पहले वाला ओपनिंग दिखाना.
आणि माझ्या गेल्या. हा?
करू.
हा म्हणतोय.
रोलिंग मूड अँड ॲक्शन.
ए, चला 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 चला. आणि टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Sorry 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 sorry.
अरे सही सही, घट्ट नको बांधू हा.
नाही नाही, घट्ट नाही बांधलं मी.
हा, इथे सगळे केस तोडून.
हो, सॉरी. हा, चल, झालं झालं झालं, चल.
हा, होल्ड, ओके.
वन.
उठ ना, उठ करणार आहे.
मी तिला इकडे बोलवणार आहे. तिला इकडे इकडे.
थांबा तू एक मिनिट, मी बघ.
बस, कट it, बढिया.
असा एक दिवस गेला नाही मितू आणि बाबा बघताय, मग तिला रडू दे, रडू दे, रडू दे, रडू दे. माझी आठवण नाही आली कोणाला.
बस. ते हा एक कट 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 मध्ये घे.
बरं चला, तुमचं रडून पोट भरलं असेल तर चला केक कापूया.
चला सगळे गायब बेटा. दे, हा देऊन टाक, देऊन टाक.
ए, ह्याची आठवण नाही आल्यानंतर मला एक लाईन द्या ना.
अद्वैत, तू पण इमोशनल झालेला आहेस हा.
विषय काय आहे इकडे?
झालाच. रण
हा अद्वैत, तू पण इमोशनल झालास हा.
येस सर, Yes sir.
आपले आई वडील आहेत.
सगळे सगळे इमोशनल.
कोणाला?
दिवस असा नाही गेला की तुझी आठवण नाही आली.
आणि माझी आठवण नाही आली कोणालाच. बरं चला, तुमचं सगळं रडून पोट भरलं असेल तर केक कापूया, कारण आम्हाला तर जाम भूक लागली.
कट it, बढिया, मस्त लावा.